मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इंद्र इकडे असतात, तर तेवढ्या तिथे जो विक्रांत असतो तो त्या माणसाला, तिथे राहणाऱ्या कामवाल्या माणसाला फोन करतो आणि म्हणतो की आपलं काम झालं पाहिजे, सगळं व्यवस्थित चालू आहे ना? तर तो माणूस म्हणतो की हो, सगळं व्यवस्थित चालू आहे, अजून काय करायचं आहे तुम्ही सांगा. तर तो म्हणतो की त्या दोघांना संपवायचं आहे, संपवण्यासाठी त्यांना तिकडे बघ गेले आहेत ते, त्यामुळं तुम्ही प्लॅन सगळे व्यवस्थित करा आणि जे नाही ते त्यांना फिरायला न्या कुठंतरी, नाहीतर आणि त्यांना संपवायचा प्लॅ प्रयत्न करा असं म्हणतात. आणि आता फोन कट करतात. तर इकडं विक्र जी इंग्रजीत आणि राणी असतात ते एन्जॉय करत असतात. इंद्राला तर राणीचा खूप राग येत असतो. तो म्हणत असतो की लाईट कधी येते ना काय माहिती. तर आता इकडं सकाळी सकाळी जो माणूस असतो तो म्हणतो की तुम्हाला कुठे इथं फिरायला जायचं आहे का? इंद्र म्हणतो की नाही, मला काम आहेत खूप. तर इंद्र म्हणतो की काही आहेत का असं? तर लगेच तो म्हणतो की हो, फिरण्यासारखं आहे ते. तर इंद्र म्हणतो की हो, मला फोटोशूट करण्यासाठी जायचं आहे, मग मला फोटोशूट करायचे आहेत मग. तर लगेच आता इंद्र फोटोशूट करायचे म्हटल्यावरती तो माणूस म्हणतो की चला मी तुम्हाला घेऊन जातो. तो राणी आणि इंद्राला तिकडे घेऊन जातो. तर तिथे आल्यावरती आता इंद्र फोटो काढत असतो आणि राणी इंद्राला म्हणते की तुम्ही करा तुमचं काम, मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, माझ मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, तुम्ही कसं चालू द्या तुमचं काम असं म्हणते. आणि राणी आता तिथे उभा असते. तर राणी तिथे फुलं ते बघत असते झाडाचे. तर आता इकडं जो माणूस असतो तो इंद्राला संपवण्यासाठी तिथे असतो. तर तो आता तो एक कुदळ घेतो आणि त्या एक कशाने तरी तो दगड ठोकतो आणि दगड ठोकून तो दगड खाली पाडण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला इंग्रजीतला मारण्याची सुपारी दिलेली असते. आणि तो तो दगड ठोकून ठोकून खाली घसरत घसरत येतो आणि तो इंद्राच्या अंगावरून जातो. तर आता इंद्र खाली जातो, पडतो. तर तो जंगलात कुठे पडला हे राणीला सापडत नाही. राणी खूप मोठ्याने ओरडते इंद्र सर. तर ती कमरेला ओढणी वगैरे बांधते आणि आता ती जंगलात खाली उतरते आणि बघते इंद्र सर कुठं आहे, सगळीकडे शोधते पण ते इंद्र तिला काही सापडत नाही. तर आता बघूया पुढील भागामध्ये राणीला इंद्र सापडेल का आणि इंद्र खरंच काही झालं असेल का इंद्राला, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.